बघू शकताय पाक अगदी शोषून घेतो. अगदी बाहेर जसे मिळतात ना रसरशीत गुलाबजाम तसेच होतात. पद्धत जर म्हणाल ना तर एकदम सोपी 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 पद्धत आहे. हा गुलाबजाम आहे ना आपण कट करून बघूया. कट करत असताना सुद्धा बघा, ज्यावेळेस आपण गुलाबजाम कट करतो ना तेव्हाच कळतो की हा गुलाबजाम या गुलाबजामनी पाक कसा शोषला असेल तो मस्त असा रसरशीत गुलाबजाम दिसतो. तुम्ही दुसऱ्याला जर चारला ना हा गुलाबजाम तर कोणी म्हणणारच नाही की तुम्ही हा गुलाबजाम रव्याचा केला आणि तो सुद्धा घरीच बनवलाय. यामध्ये माव्याचा अजिबात वापर केलेला नाहीये. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणारे आपण अगदी झटकीपट गुलाबजाम आणि हा गुलाबजाम जर म्हणाल ना अगदी रसरशीत होतो. त्यासाठी आहे ना खूप छोट्या मोठ्या टिप्स सांगितल्यात आणि आहे ना गुलाबजाम अगदी चवीला छान झाल्या. रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ना साहित्य काय घेतले ते बघूया. तर पाक बनवण्यासाठी ना इथं साखर घेतली. तर साखर जर म्हणाल ना तर अडीचशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. त्याचबरोबर इथं पाणी घेतलेले. आता पाणीचं पाण्याचं जर प्रमाण जर म्हणाल ना तर एक वाटी म्हणजे अडीचशे ग्रॅम जर साखर आहे ना तर त्यासाठी ना दुप्पट पाणी घेतलेले किंवा तिप्पट घेऊ शकता, पण दुप्पटच घ्या, अगदी पंचट आपल्याला पाक करायचा नाहीये. इथं बघा लिंबू घेतलेले, वेलची घेतलेली, तीन वेलच्या घेतल्यात. इथं दूध घेतलेले. दुधाचं प्रमाण जर म्हणाल ना तर हे एक कप दूध घेतलेले, एक बाउल बारीक रवा घेतलाय, अगदीच बारीक घ्यायचाय म्हणजे झिरो साईजचा असतो तो. मिल्क पावडर घेतलेली, केसर घेतलेले आणि इथं हे घेतले घरचं तूप घेतलेले मी. इथं दोन चमचे गव्हाचं पीठ घेतले, तुम्ही मैदा सुद्धा घेऊ शकता.
आता आपण जेवढी.
किंवा साखर घेतली होती ना आपल्याला तेवढंच पाणी घ्यायचंय. तर पाणी सुद्धा आहे ना मी मोजूनच टाकणार आहे बघा. तर इथं आहे ना एक वाटी पाणी घालून घेऊया आणि ही दुसरी वाटी म्हणजे टोटल दोन वाट्या पाणी घालून घ्यायचंय. यामध्येच आपल्याला घालायची आहे अडीचशे ग्रॅम साखर. आता साखर आहे ना आपल्याला चांगली विरघळून घ्यायची आहे. आणि साखर जर आहे ना खराब असेल ना तर आपण जे लिंबू घेतलंय ना तर काय होतं, लिंबानी साखरेतला जे काळपटपणा असतो ना तो निघून जातो. शिवाय लिंबू घातल्यामुळे आहे ना साखर परत क्रिस्टलाइज होत नाही, म्हणजे साखर परत तयार होत नाही, म्हणून लिंबू घालायचं. आणि लिंबामुळे ना एक पाकाला बघा चव सुद्धा वेगळी लागते, म्हणजे छान चव लागते. आता ही साखर पूर्ण आपण विरघळून घेऊया.
आता यामध्ये ना ही बघा ही अशी वेलची फोडून घेतली, म्हणजे नुसती अशी साल काढायची आणि ही वेलची एक घालून घ्यायची आपल्याला. आपण आता पाकाला आहे ना सुगंध आहे ना छान येण्यासाठी इथं मी आहे ना अगदी दोन तीन केशरचे धागे घालून घेणार आहे. त्यांनी पाकाला आहे ना कलर छान येतो आणि सुगंध खूप छान येतो. आता हा पाक आहे ना आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. बघा पाकाला उकळी आलेली आहे, तर आपल्याला ना अजून एक दोन ते तीन मिनिटं आहे ना पाक असाच मोकळा खळखळून शिजवून घ्यायचा आहे. ते बघा पाक शिजत असलेला आहे ना पूर्ण पाच मिनिटं झालेत आणि आता आहे ना चमचा उलटा करायचा आणि आहे ना हाताने असा चेक करायचा, थोडासा फुकून घ्यायचा. तर अजून चिकट असा जसा पाहिजे तसा पाक नाही झालेला, म्हणून अजून एक पाच मिनिटं पाक चांगला शिजवून घ्यायचा. म्हणजे टोटल ना एक दहा मिनिटं तरी जातात व्यवस्थित मीडियम हीटवर पाक शिजायला. जर गॅसची फ्लेम जर फास्ट केली तर सात ते आठ मिनिटांमध्ये पाक आरामात शिजला जातो. तर पाक आपण चेक करूया. तर पहिल्याप्रमाणे आहे ना उलटा घ्यायचा आणि हातावर आहे ना असा चिकट करून बघायचा. तर अगदी आहे ना हाताला बघा असा चिपचिपी लागतोय, पाक आपला रेडी झालाय. आता हा पाक आहे ना अजून एक दोन मिनिटं साईडला ठेवणार आहे आणि पुढची स्टेप काय करायची ना ती बघूया. गॅसची फ्लेम अगदी जशी पहिली होती ना लो टू मीडियमच्या मध्ये तशीच ठेवायची. आता यामध्ये ना अगदी थोडंसं म्हणजे एकच ड्रॉप मी आहे ना लिंबू पिळणार आहे, फक्त एक ड्रॉप टाकायचा आहे, अगदी जास्त नाही टाकायचं. त्यांनी काय होतं जरी पाक आपला जास्त शिजला तरी साखर आहे ना क्रिस्टलाइज होत नाही आणि असा पाक तुम्ही ठेवून आहे ना दुसरं काम सुद्धा करू शकता, म्हणजे जसं की आपल्याला आता पीठ मळायचंय. तर आता आहे ना इथे ही मिक्सरचं भांडं घेतले, यामध्ये आहे ना मिल्क पावडर काढून घ्यायची. तर मिल्क पावडरला बघा थोडीशी हवा जर लागली ना तर मिल्क पावडर लगेच चिकटली जाते. आता यामध्येच आहे ना बारीक रवा घालायचा आहे. तर हा रवा जर म्हणाल ना तर झिरो साईजचा रवा घेतला होता. यामध्ये गव्हाचं पीठ घालायचंय, जे आपण सुरुवातीला दोन चमचे घेतले होते ते. आता ही जी वेलची आहे ना एक वेलची ही अशी सोलून घालायची यामध्ये, म्हणजे आतले दाणे फक्त घालायचे, बाकी साल नाही घालायची. साल तुम्ही आहे ना चहाच्या पावडरमध्ये सुद्धा टाकू शकता. चहाच्या पावडरमध्ये जेमतेम घालायची, म्हणजे काय होतं सुगंध चांगला येतो. इथं आहे ना अगदी दोन दाणे मिठाचे घेतलेले आहेत. कोणत्याही बघा गोडाच्या पदार्थाला आहे ना थोडंसं मीठ घातलं ना तर त्याची चव आणखीन जास्त खुलून येते.
आता झाकण लावूया आणि हे चांगलं बारीकसर दळून घेऊया. तर आता चेक करूया. ते बघा अगदी बारीकसर झालंय. आपण वेलची यामध्ये वाटली म्हणजे बारीक रवा, मिल्क पावडर आणि गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये वेलची वाटली, तर त्याच्यामुळे ना याचा सुगंध इतका छान येतो ना, जसं बाहेर आपल्याला प्रीमिक्स मिळते ना अगदी सेम होत तसंच प्रीमिक्स तयार होतं. किंवा तुम्ही प्रीमिक्स न करता डायरेक्ट असं केलं आणि झटपट, खरंच मला ना याचा वास सुगंध इतका आवडलाय ना, तर मला असं वाटतंय की जणू काय मी बाहेरून प्रीमिक्सच आणलंय, इतका सुगंध छान सुटला याचा. आता इथं एक कढई ठेवली आणि जे पाक जो होता ना तो दुसऱ्या गॅसवर मी ठेवून घेतलाय. आता यामध्ये ना आपल्याला घालायचंय जे आपण दूध घेतलं होतं ना अर्धा कप म्हणजे अर्धा ग्लास, ते सगळं यामध्ये घालून घ्यायचंय. आता पिठाला ना हलकासा गोडवा येण्यासाठी ना इथं एक चमचा साखर घालून घेणार आहे. आता यामध्येच ना मी तूप घालणार आहे एक चमचा. आता तूप का घातलो यामध्ये, तर आहे ना आपण रव्याचे बनवतो इथं, पीठ अगदी बेसला चिटकणार नाही यामुळं, तूप घातल्यामुळं, आणि त्याला बाइंडिंग सुद्धा छान येते, अगदी चिकटपणा कमी होतो याचा. आता या दुधामध्ये ना थोड्याशा केसरचे धागे घालणार आहे. आता हे चांगलं ढवळून घेऊया. गॅसची फ्लेम आहे ना थोडीशी लो टू मिडियमच्या इथं ठेवायची, म्हणजे काय होतं जी साखर घातली आहे ना ती सुद्धा चांगली विरघळली जाते आणि दूध सुद्धा आहे ना आटलं जात नाही. आता यामध्ये ना हे मिश्रण घालायचे थोडं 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 थोडं, आणि मिश्रण घालत असताना बघा गॅस आहे ना अजिबात फास्ट नाही करायचा. आणि हे मिश्रण चांगलं आहे ना आपण या दुधामध्ये शिजवून घ्यायचे. राहिलेले घालून घेते आणि मिक्स करूया. तर बघा दूध आणि आपण जी मिल्क पावडर रवा घेतला होता ना ते व्यवस्थित अगदी झालेले, अगदी कमी किंवा जास्त असं झालेलं नाहीये. जर तुमचं आहे ना मेजरमेंट व्यवस्थित असलं ना तर आहे ना आपण कोणताही पदार्थ बघा करतो ना अगदी व्यवस्थित होतो. आता या स्टेजवर तुम्ही थोडासा गॅस वाढवू शकता. आणि आपलं दूध जो रवा आपण यामध्ये घातलाय ना तो बघा चांगला असा शिजून निघतोय. काही मिनिटातच बघा रव्याने जे दूध होतं ना ते छान असं शोषून घेतलेले. आणि आपण यामध्ये तूप घातलं होतं ना त्याच्यामुळे काय होतंय रवा अजिबात खाली बेसला चिटकत नाहीये दूध घालून सुद्धा. ते बघा मिश्रण छान असं तयार झालेलं आहे. अजून एखाद दुसरा मिनिट छान असं परतून परतून घ्यायचं.
आणि जास्त सुद्धा बघा शिजवायचं नाही मिश्रण, म्हणजे जास्तच ओव्हर कुक करायचं नाही, कारण आपण यामध्ये ना मिल्क पावडर घातलेली, नाहीतर मग काय होतं ना आपले गुलाबजाम आहेत ना हे पाकात जर घातले ना आपण तर ते पाक शोषून घेत नाही. मिश्रण छान असं तयार झालेलं आहे, काढून घेऊया. हे बघा मिश्रण आहे ना गोळा आपला व्यवस्थित असा झालेला आहे, पण हा गोळा आहे ना पूर्ण आपल्याला जरा थंड करून घ्यायचा आहे, म्हणजे काय होतं हाताला सुद्धा भाजणार नाही. आता मी काय करणार आहे, गोळे करत असताना आहे ना हाताला अगदी थोडंसं तूप लावून घेणार आहे आणि सोसवेल असं आहे ना बघा छान असा गोळा झालेला आहे. पीठ अजिबात अगदी कडक नाही झालेलं आणि अगदीच पाण्यागत सुद्धा नाही झालेलं. हे चांगलं आहे ना असं मळून मळून घेऊया थोडंसं. यामध्ये ना मी थोडंसं तूप घालणार आहे आणि हे चांगलं मळून घ्यायचं. याने आहे ना गुलाबजामला वास चांगला येतो. अगदी बाहेर जसे माव्याचे मिळतात ना तसे मिळतात, त्याच्यामुळे ना तूप घालून आहे ना एकदा पीठ असं मळून बघा. आणि आता मी काय करणार आहे, याची अगदी लिंबापेक्षा थोडासा मोठा गोळा घेणार आहे. ते बघा अजिबात आहेत ना याला क्रॅक्स पडलेले नाहीयेत, कुठंच क्रॅक्स जात नाही. असा जर व्यवस्थित मिश्रण तुम्ही करून घेतलं ना, आपण बघा बाहेरून आणतो ना गुलाबजाम त्याच्यापेक्षा हे गुलाबजाम छान होतात. अगदीच कुठं क्रॅक्स नाहीयेत, अगदी मऊसूद असा हा गोळा तयार होतो. आता हे असे सगळे गुलाबजाम मी वळवून घेते, करून घेते. तर तुम्ही कोणत्याही आकाराचे बघा करू शकता, गोल करू शकता किंवा सिलेंडर आकाराचा सुद्धा करू शकता. पीठ इतकं सुंदर तयार होतं की तुम्ही प्रत्येक वेळेस आहे ना असेच गुलाबजाम घरी कराल. इतकी सोपी पद्धत आणि सोपी मेथड आहे. आणि खरंच ह्या पिठाचा सुवास इतका छान येतोय ना की पीठ असंच वाटतंय कोरडंच खावं, इतकं सुंदर झालेलं आहे. आणि जसं बाहेर बघा हलकासा गोडवा असतो पिठामध्ये, तसाच हलकासा गोडवा या पिठाला सुद्धा आलेला आहे. आणि सगळे गुलाबजाम असे मी करून घेते.
ते बघा, एक कप म एक कप रव्यामध्ये ना सत्तर ते ऐंशी गुलाबजाम आहे ना आरामात होतात. आता हे ना फ्राय करायचे कसे ते बघूया. जी फ्राय करण्याची पद्धत आहे ना ती सुद्धा अगदी वेगळी आहे, कारण हा रव्याचा गुलाबजाम आहे. खव्याचा गुलाबजाम जो असतो ना तो लगेच तळला जातो, त्याला वेळ लागत नाही. आता ही तर अशी गोळी घेतली पिठाची आणि ही तेलामध्ये घालून घ्यायची. आणि बघा याला अगदी हलके हलके हळूहळू बबल्स येतात आणि अगदी तेलात टाकला की लगेच गोळा वरती येत नाहीये, अगदी हळूहळू वरती येतोय. आता गुलाबजाम मी तेलामध्ये टाकत असताना मध्येच माझा कॅमेरा बंद पडला, त्याच्यामुळं मला काय तुमच्यासोबत बोलता आलेलं नाहीये. आता इथं मी एक एक गुलाबजाम टाकून घेतलाय आणि हा गुलाबजाम टाकत असताना आहे ना अगदी लगेच त्याला हलवायचं नाहीये, हळूवारपणे किंवा चमच्याने हलवून घ्यायचं. मध्येच आपण गुलाबजाम जेव्हा हलवतो, टाकला की गुलाबजाम हलवतो तो काय होतो, खाली चिकटला जातो आणि हलवला की तो फुटतो. तर त्यासाठी आहे ना लगेच हलवायचा नाहीये. आणि बघू शकता इथं आहे ना अगदी
कलर काय सुरेख आलाय बघा, अगदी सुंदर आलाय कलर. आणि गुलाबजाम आहे ना छान असे तळून झालेले, आपण काढून घेऊया. कलरवरूनच कळत असेल तुम्हाला की हा गुलाबजाम आतून किती सॉफ्ट झाला असेल तो. आणि हे गरमागरम गुलाबजाम आहे ना आपण हे गरमागरम पाकामध्ये घालून घ्यायचे. बघितलं, अगदी सुंदर दिसतोय. बाहेरच्या पेक्षा ना घरीच केलेला गुलाबजाम कधीही चांगला. आणि अशीच आहे ना ही दुसरी बॅच सुद्धा मी तळून घेते आणि मग पूर्ण गुलाबजाम तळून झाल्यानंतर आपण गुलाब ते बघा सगळे गुलाबजाम आहेत ना असे करून घेतलेले आहेत आणि बघू शकताय याला अजिबात क्रॅक्स पडलेले नाहीयेत. आता हे गुलाबजाम आहे ना ठेवायची मुरत ठेवायची गरज नाहीये, आपण हे गरम पाकातच घातले होते त्याच्यामुळे याला मुरत ठेवायची गरज नाहीये. तर मी काय करणार आहे ना हा गुलाबजाम आहे ना असाच मुलांना खायला देणार आहे. आणि बघू शकताय अगदीच मौसूद झालेला आहे. तर एकदा या पद्धतीने करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.